Welcome to Neeti Katha Kids.
रोहनला नेहमी प्रत्येक गोष्टीत पहिला नंबर मिळवायचा असे, मग ते खेळ असो किंवा गावातील जत्रा. यावर्षी जत्रेत एक चमचमती जादूची सायकल होती, जी फक्त चांगल्या मनाच्या मुलांनाच निवडायची. रोहनला ती सायकल हवी होती. त्याने त्वेषाने गर्दीतून वाट काढली आणि सायकल पकडली, पण ती हललीच नाही.
त्याने रागाने पाय जमिनीवर आपटले आणि परत प्रयत्न केला, पण सायकल तसूभरही सरकली नाही. त्याला खूप एकटे वाटले.
तो निराश झाला आणि त्याला कळले की फक्त ताकदीने काम होणार नाही. अचानक त्याला एका छोट्या पक्षाला मदत करणारी मैत्रीण आठवली. त्याच्या मनात एक विचार चमकला. त्याने पाहिले की एक लहान मुलगी पडली होती. त्याने धावत जाऊन तिला मदत केली आणि तिचे खेळणे उचलले. त्याने सायकलकडे पाहिले. ती हलकेच पुढे सरकली. त्याने आनंदाने तिला चालवले आणि इतरांनाही संधी दिली. कृत्यांमुळेच योग्यता येते.
Like, share and subscribe for more stories.